वाई येथे सायबर सुरक्षेविषयी मार्गदर्शन संपन्न. वाई तालुक्यातील यशवंत विद्यालय येथे सायबर सुरक्षाबाबत मार्गदर्शन संपन्न झालं. यामध्ये सायबर क्राईम आणि त्याचे प्रकार, सोशल मीडियाच्या माध्यमातून ऑनलाईन गुन्हे कसे घडतात, इंटरनेट आणि मोबाईलच्या माध्यमातून होणारे फ्रॉड्स तसेच अशी ऑनलाईन फसवणूक होऊ नये म्हणून कोणती काळजी घ्यावयाची याविषयीची महत्त्वपूर्ण आणि सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देऊन मोबाईलच्या योग्य आणि कमीत कमी वापर करण्यासाठी शपथ देण्यात आली. ही कार्यशाळा शंकरलाल खंडेलवाल महाविद्यालय, अकोला यांच्या सहकार्याने व क्विक हील फाउंडेशन, पुणे आणि महाराष्ट्र सायबर सेल, मुंबई यांच्या सहयोगाने प्राचार्य डॉक्टर जे. एम. साबू सर आणि उपक्रमाचे समन्वयक डॉक्टर एच. जे. खरात सर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केली होती. यामध्ये सायबर वॉरियर्स सार्थक ठाकरे व सक्षम लोडम यांनी मार्गदर्शन केले. यावेळी प्राचार्य मनोज खडसे, विद्यालयाचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी कारंजा तालुका प्रतिनिधी आरिफ भाई पोपटे, कारंजा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.